नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवर. महाडीबीटीद्वारे ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातात आणि या ऑनलाईन अर्ज प्राप्त अर्जामधून सोडत काढली जाते आणि ती सोडत झाल्यानंतर जे डॉक्युमेंट जमा करायला लावले जातात त्याबद्दल आपण थोडक्यात आणि व्यवस्थित महत्त्वाची माहिती घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, म्हणजे अशाच नवनवीन शेतीच्या नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. तर चला सुरू करूया. MahadDBT पोर्टलवर काही बदल करण्यात आलेले आहेत. आता यापुढे शेतकऱ्याला सातबारा उतारा, होल्डिंग उतारा आणि बँक पासबुक या कागदपत्राची आवश्यकता असणार नाही. तर आता जी कागदपत्रे अपलोड करायची आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. निवड झालेले यंत्राचे quotation, vehicle test report, dealership certificate, Aadhaar card, वैध जात प्रमाणपत्र, ट्रॅक्टर चलित अवजार असेल तर RC book, सामायिक क्षेत्र असेल तर संमतीपत्र आणि शेतकऱ्याने त्याचे स्वतःचे हमीपत्र, अशी 8 प्रकारची कागदपत्रे अपलोड करायची आहेत. तुम्ही MahadDBT पोर्टलमध्ये हे कागदपत्र जमा केल्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली व काही शंका असली तर तुम्ही या शेतकरी मित्राला कमेंट करून नक्की विचारा, मी नक्की उत्तर देईन. भेटीसाठी धन्यवाद. जय.